नमस्कार, श्री आरी वर्क ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण mirror कसा स्टिच करायचा हे बघूया. याच्यासाठी मी शुगर बीट्स घेतलेत, धागा, ही सुई अशी घ्यायची ज्याच्यामधून हे शुगर बीट्स गेले पाहिजे, आणि माझी 24 नंबरची सुई आणि जरी थ्रेड. हा बघा एक मी mirror चिपकवून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्या भोवती स्टिच करायचं आहे. त्याच्यासाठी मी हा 3 mmचा मणी घेतलेत, याच्याने आपण स्टिच करूया. ही पूर्ण लाईन बनवायची मण्यांनी, म्हणजे पूर्ण पॅक करून घ्यायचा हा. त्याच्या भोवती हे 3 mmचे गोल्डन मणी, तुम्ही दुसरे पण यूज करू शकता. हे करून घ्यायचे. आणि आणखी कॉटन थ्रेडने पण होते, ते पण मी तुम्हाला दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. हे आपण मणीने कसे करायचे हे बघत आहोत. हे बघा, हे पूर्ण करून घ्यायचं. हे बघा, माझं आता कंप्लीट होईल. असे जवळजवळ लावून घ्यायचे मणी. एक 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 एक, डबल नाही लावायचा, एक एकच लावून घ्यायचा. अशी लाईन कंप्लीट करून घ्यायची. हे माझे आता झालं. आता लॉक करूया आपण. हा घ्यायचा छोटासा लॉक. हे बघा, मी लॉक करून घेतलं. हे बघा, ही सुई घेतली, डबल घ्यायचा धागा, म्हणजे टोटल 2 धागे. हे बघा, आता खालून बाहेर काढायचं. हा इथून मी काढला. हा एक शुगर बीट घ्यायचा. ना, हा मणी आहे ना, हा शुगर बीट इथून घेतला. हे बघा, इथून घेतला तर आपल्याला हा मणी आहे ना तो सोडून याच्यातून टाकून घ्यायचा.
हे बघा, क्रॉस करून असं टाकून घ्यायचा. ही सुई काढली का हा या खाच्यात बसला. परत एक शुगर बीट घ्यायचा, परत टाकायचा, परत हा एक मणी सोडून आता या मणीच्या इथून टाकायचा, म्हणजे याच्यातून आतमध्ये, म्हणजे एक मणी सोडून दुसऱ्या मणीतून टाकून घ्यायचा सुईने. असं क्रॉस करून टाकला का ती सुई लगेच जाते. असंच आपल्याला पूर्ण या मणीमधून टाकून घ्यायचं आहे. हे बघा, एक मणी सोडून टाकून घ्यायचं. अशी आपल्याला पूर्ण लाईन करायची आहे. हा मी एक शुगर बीट घेतला, परत एकदा दाखवते. हा एक शुगर बीट घेतला. आता ही माझी इथून आहे, म्हणजे या मणीजवळून मी धागा बाहेर काढलाय. तर आपल्याला हा मणी आहे तो सोडून या मणीतून धागा काढायचा आहे. या क्रॉस करायचा असा आणि हा काढायचा. असं आपल्याला प्रत्येक मणीतून एक एक शुगर बीट्स काढायचा आहे. हे बघा, आता आपलं पूर्ण होईल. हे बघा, आपले मणी टाकून झालेत. परत एक शुगर बीट घेतला, हा मणी सोडला, या मणीतून बाहेर काढला. आता आपल्याला खालून गाठ मारून घ्यायची, जसे आपण नॉर्मल गाठ मारतो ना त्याचप्रमाणे गाठ मारून घ्यायची. हे बघ, हे मणी मी गाठ मारून घेते, खालून मारून घेतली खालून, परत खालून सुई काढायची. हे बघा, काढली. बघायचे किती मणी ॲडजस्ट होतात. 1 2, हे 2 मणी घेतले. आता हा आपण जे मणी टाकलेत ना हे याच्यातून काढायचे. हे बघा, बरोबर सरळ लाईनमधून टाकायचे, असे वाकडे तिकडे गेले ना माझे. हे बघा, हे दोन परत बघायचे, हा मणी आहे ना, आता याच्यातून टाकायच्यात. परत दोन मणी घ्यायचे, दोन. शुगर बीट बघायचे कोणते जातात कोणते नाही. हे बघा, हे सुईमधून गेले. हा जो मणी आहे याच्यातून आपल्याला सुई टाकून घ्यायची आहे. हे टाकले, हा एक मणी आहे. आता हे बघायचे किती राहतात, 1 2, नॉर्मल 2 किंवा 3च एवढेच मणी राहतात. चेक करून घ्यायचे किती आहेत करून. आता याच्यात 3 राहतील. हे याच्यातून काढलं, हे बघा. आणि फिट्ट जरा खेचूनच घ्यायचे, लूज नाही ठेवायचे. परत 1 2, हा जो मणी आहे आपण आधी टाकलेला त्या मण्यातून सुई काढून घ्यायची. हे बघा, हे आता आपली असं. हे बघा, आता आपलं कंप्लीट होत चाललंय. परत चेक करायचं. हे बघा, हा शुगर बीट आहे, याच्यात आता 3 राहतील म्हणून मी 3 हे टाकून घेतले. हे बघा, परत याच्यातून सरळ टाकून द्यायचा सुई. ही सरळ टाकली, ही इथून खेचली. हे बघा, परत एक हा शुगर बीट आहे, त्याच्यातून काढायचा आहे. आता ही छोटा गॅप दिसते म्हणजे याच्यात 2 राहतील, तर मी हे 2 मणी टाकून घेतले आणि हे याच्यातून या मणीतून टाकून घ्यायची. सरळ सरळ सुई टाकायची. हे बघा, हे आपलं कंप्लीट झालंय. आता आपल्याला लॉक, ज्या मणीतून आपण सुरुवात केली ना त्याच्यातूनच आपल्याला सुई परत टाकून घ्यायची.
हे बघा, हे टाकून घेतले. हा टाका न परत खालून सुई टाकायची ही, म्हणजे हे मणी कसे फिट्ट बसतात. हे बघा, हे परत एक काढायचा एकदा त्याच्याच बाजूने करून घेतलं. हे आपलं mirror स्टिच झालेलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. Thank you.